भाजपचे राज्य चिटणीस तसेच माजी खासदार निलेश राणे हे 16 तारखेला गुहागर दौऱ्यावर येत आहेत. ते खास करून गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांना प्रत्युत्तर देण्यासाठी येत आहेत व त्याचा टीझरही त्यांनी लॉन्च केलेला आहे. सध्या टीझरची चर्चा जोरदार सुरू असून निलेश राणे नेमकं काय बोलणार आहेत याकडेच आता जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्याच्या दरम्यान भास्कर जाधव यांनी सिंधुदुर्गात नारायण राणे यांच्यावर जोरदार टीकास्त्र केले होते व त्यानंतर निलेश राणे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन सिंधुदुर्गातच त्यांना आव्हान दिले होते. उबाठाचे नेते तसेच आमदार भास्कर जाधव यांच्यावर जोरदार टीका केली होती. तसेच यावेळी त्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही जहरी टीका केली होती व याच पत्रकार परिषदेत मी 16 तारखेला गुहागरला येतोय व सविस्तर बोलेन असाही इशारा दिला. या दरम्यानच्या काळामध्ये केंद्रीय मंत्री तसेच भाजपचे नेते नारायण राणे यांनीही भास्कर जाधव यांच्यावर टीका करताना त्यांना एक गंभीर इशारा दिला होता. त्यामुळे राजकीय वातावरण सध्या तापलेले आहे व आता निलेश राणे काय बोलणार व त्याच्यानंतर राजकीय काय वातावरणामध्ये बदल होणार याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.